अ, आपल्याकडं प्राचीन भारतामध्ये अत्यंत मोठी मोठी शहरं होती, मोठ्या मोठ्या डायनेस्टीज, राजवंश होते.
हं.
मग त्यामध्ये मौर्य राजवंश असेल, त्यामध्ये सातवाहन जो स्वतः महाराष्ट्रात आणि पैठणमध्ये होता. आपण अनेक वेळा ऐकलंय की पैठणमध्ये खूप सुंदर सुंदर वाडे होते, सातवाहनांचा राजवाडा होता आणि पैठणचं नाव एकेकाळी प्रतिष्ठान असं भारदस्त नाव असं अ, पैठणचं नाव होतं.
हं, हं. हो.
त्यानंतर राष्ट्रकूट आपल्याला दिसतात किंवा दक्षिणेकडे चालुक्य आपल्याला दिसतात, चोल दिसतात, वाकाटक दिसतात, असे मोठे मोठे राजवंश आणि त्यांचे मोठी मोठी मंदिरं आहेत, त्यांची मोठी मोठी शहरं आहेत.
हं.
म्हणजे राष्ट्रकूटांचं आपण जर बघायला गेलो तर वेरूळ आपल्याकडं दिसतं, कैलास लेणं एवढं मोठं खोदलेलं दिसतं.
हं.
अ, पण नंतरच्या काळामध्ये आपल्याकडे एक महत्वाची एक घटना घडते, ती म्हणजे आपल्या भारतावर झालेलं परकीय आक्रमण. आणि या परकीय आक्रमणामध्ये अनेक राजवंश हे संपूर्ण नष्ट झाले.
हं, हं.
मग यामध्ये यादव अ, राजवंश होता, तोही नष्ट झाला.
हो.
अल्लाउद्दीन खिलजी होता, अ, तुघलक होता, पाच जवळपास पाच शाह्या इथं अ, तयार झाल्या.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.